मिरजेत कृष्णा नदीत रंगला होड्यांचा सप्तर्षी बोट क्लबचा प्रथम क्रमांक मिरजेत कृष्णा नदीत आयोजित करण्यात आलेल्या होड्यांच्या स्पर्धेत कवटेपिरांच्या सप्तर्षी बोट क्लबचा प्रथम क्रमांक आला तर सांगलीवाडी येथील तरुण मराठा बोट क्लब दुसरा आणि कस्बे डिग्रसच्या श्री जी बोट क्लबचा तिसरा क्रमांक आला युवा नेते सागर वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्राध्यापक मोहन वनखंडे सर युवा ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती सांगली जिल्ह्यातील आठ संघांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला यामधील एक होडी नियमाचे पालन न केल्याने संघाला पंचांनी बाद घोषित केलं ही स्पर्धा पाहण्यासाठी मिरज पंचक्रोशीतील नागरिकांनी अलोट गर्दी केली होती भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी नगराध्यक्ष महादेव कुर्णे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही स्पर्धा पार पडली यावेळी माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष जयश्री कुर्णे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सांगली जिल्हा अध्यक्ष दिगंबर जाधव अभिजित शिंदे रोहन धुळुबुळू उपस्थित होते प्रताप जामदार दत्ता पाटील दीपक पाटील भरत बर्गे विनोद नलावडे दीपक पाटील प्रसाद जामदार विराज जाधव यांनी या स्पर्धेचं पंच म्हणून काम पाहिलं स्पर्धा सुरू झाल्यानंतर भर पावसा स्पर्धेचा नागरिकांनी आनंद लुटला मिरज शहरातील कृष्णा घाटावरती सागरदा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा होळीच्या शर्यती आयोजित केल्या होत्या खरं तर अठ्ठावीस जुलै हा वाढदिवस असतो पण तो अठ्ठावीस जुलैला कृष्णामाईला खूप मोठा महापौर होता त्यामुळे त्यामुळं आपण अठ्ठावीस जुलैला ह्या स्पर्धा घेऊ शकलो नाही सलग हे तिसरं वर्ष मला अभिमान आहे की मिरजच्या ह्या ऐतिहासिक कृष्णाघाटावरती आपण तीन वर्षापूर्वी सागरदादाच्या ती वाढदिवसानिमित्त ह्या होडीची शर्यती चालू केल्या ओढा सुंदर कृष्णाघाट परिसर कृष्णामाई नदी परंतु दरवर्षीच्या होडीच्या शर्यती ह्या पाहायला जायचं असेल तर सांगलीला जावं लागायचं किंवा कवठे कसबे कसबेटिगर या ठिकाणी जावं लागायचं मिरजकर नागरिकांच्या दृष्टीनं मिरजकर कृष्णा घाटावरच्या या लोकांच्या दृष्टीनं आणि आम्हा दृष्टाने आमच्या सर्व कार्यकर्त्या दृष्टीनं आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त तीन वर्षापूर्वपासून या स्पर्धा चालू केल्या आज भव्य अशा या स्पर्धा इथं पार पडल्या अगदी कृष्णामाईचा हा घाट माणसांनी फुलून गेला होता मला आनंद वाटला आणि त्याच वेळेला कार्य ह्या स्पर्धा चालू झाल्यानंतर आम्हाला वरुणराजेंनी खूप मोठा याच्यामध्ये आनंद व्यक्त करण्यासाठी सर्व लोकांना चिंब असं केलं आणि सर्वच आम्ही आयोजकासह सर्वजण खूप खुश आहोत सर्व लोक या सहभागी झालेल्या ज्या बोर्ड क्लब आहेत त्यांचे आयोजक असणारे प्रताप जामदारांची सर्व टीम त्यांची पंच कमिटी आमचे सर्व सागरदादाचे युवा मंच सर्व पदाधिकारी आणि माझे सहकारी मित्र दिगंबर जाधव असतील अभिजी शिंदे आणि माझे सर्व मोहन शिंदे असतील आणि सागर बरोबर काम करणारी सर्व टीम या सर्व मंडळीचं मी मनापासून आभार मानतोय की ही सुंदर अशी या स्पर्धा आयोजित केल्या अशाच दरवर्षी अठ्ठावीस जुलैला ह्या मिरजमध्ये अखंडपणे या स्पर्धा इथून पुढे या इथल्या नागरिकांना पाहायला मिळतील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून सर्वांचं अभिनंदन महानकर न्यूजसाठी आधी माने मिरज ताजा महान महानकरीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा